दाद कबनूर उर्सानिमित्त भव्य कुस्ती मैदान आयोजिलं होतं. त्याचं उद्घाटन पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील, पैलवान अशोक पाटील, मिलिंद कोले, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, सुनील काडप्पा, धुळगोंडा पाटील आदींच्या हस्ते झालं. जाहिरातीवरल्या नियोजित कुस्त्या साठ आणि ऐनवेळी नेमलेल्या लहान गट, मध्यम गट यामध्ये वीस कुस्त्या झाल्या. मुलींच्यामध्ये नेमलेल्या नऊ कुस्त्या झाल्या. निखिल मानेंची कुस्ती चटकदार झाली. मुलीत जागृती पाटील विजयी झाली. एक नंबरची कुस्ती सिकंदर शेख आणि रोहित लाडपूर, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन यांच्यात झाली. यामध्ये सिकंदर शेख विजयी झाला. दोन नंबरची कुस्ती प्रकाश बनकर आणि सोनू कुमार, हरियाणा यांच्यात झाली. तीन नंबरची कुस्ती शुभम सिदनाळे विरुद्ध प्रशांत शिंदे यांच्यात होऊन शुभम सिदनाळे विजयी झाला. श्रीमंत भोसले आणि सुरेश ठाकूर यांच्या लढतीत श्रीमंत भोसले विजयी झाला. पंच म्हणून सरदार मुलानी, पापा सुतार, बाळू जाधव, बाळू शि बाळशिंदे, धुळगोंडा पाटील आणि डॉक्टर बाळू माने यांनी काम पाहिलं. पैलवान नामदेव मुळे, विश्वास हरुगले, दादा बनकर, नजरुद्दीन मायकवडे, पोपट दळवी, सचिन सुतार, विजय देसाई सिओडकर, चेतन पाटील, महेश कांबळे, किशोर पाटील, ग्रामविकास अधिकारी गणपत आदलिंग, नितीन काडाप्पा, सैफ मुजावर, शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, पोलीस कॉन्स्टेबल पाटील, पोलीस उपनिरीक्षक गबाले, पापालाल संधी, विनायक इंगवले, अमित चांदुरे, अमित भरमगोंड, निलेश पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, संजय तेलनाडे यांनी कुस्ती मैदानाला भेट दिली. निवेदन धनाजी मदने पंढरपूर, सुकुमार माळी अब्दुललाट, प्राध्यापक आप्पासाहेब वाघमारे यांनी केलं. अशोक पाटील, मनोहर मणेरे, प्रमोद पाटील, निलेश पाटील, अमृत भोसले, बाबा महाराज यांच्यासह उरूस कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. आभार सरपंच सुधीर लिगाडे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.